नमस्कार, Pramila's Healthy Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा विशेष साखरेची गाठी किंवा आपण याला साखरेचा हार असंही म्हणतो, ते घरच्या घरी कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. गुढीपाडवा जवळ आला की आपल्या सर्वांच्याच डोक्यात विचार येतो, आपल्याला दुकानात जाऊन गाठी खरेदी करायची आहे. परंतु आता तसं काहीही करायची गरज नाही. अगदी दुकानात मिळते तशी गाठी आपण घरी बनवणार आहोत. त्यासाठी कुठल्याही इतर साहित्याची गरज पडणार नाही. आपण घरी असलेल्या साहित्यातच अगदी मस्त दहा ते पंधरा मिनिटात व्यवस्थित अशी गाठी बनवणार आहोत आणि ती जर व्यवस्थित आली तर त्याचं समाधानही काही वेगळंच असतं. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण गाठी बनवण्यासाठी सुरू करूया. इथे गाठी बनवण्यासाठी आपण एका आप्पेपात्राचा वापर करणार आहोत. गाठी ही दोऱ्यामध्ये बनवलेली असते आणि हा दोरा सर्वांच्याच घरामध्ये अगदी सहजपणे उपलब्ध असतो. तर आपण इथे एक दोऱ्याचा बंडल घेतलेला आहे, तो या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला कळते की आपल्याला कितपत दोरा लागणार आहे तो. आता हा दोरा आपण एका पाण्याच्या वाटीमध्ये बुडवून ओला करून घेणार आहोत. दोरा ओला करून घेतल्यामुळे इकडे तिकडे न जाता व्यवस्थित असा आप्पेपात्रावर राहतो. आता या आप्पेपात्राला आपण सर्व वाट्यांना तूप लावून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका चमच्याच्या सहाय्याने या पद्धतीने आपल्याला सर्व या वाट्यांमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व हाताच्या सहाय्याने आपल्याला या आप्पेपात्राला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या गाठ्या बनवणार आहोत त्या या आप्पेपात्राला चिटकणार नाहीत आणि व्यवस्थित अशा पटकन निघल्या जातील. आता हे तूप आपण सर्व या वाट्यांना लावून घेतलं आहे. तुमच्याकडे जर आप्पेपात्र नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या वाट्या घेऊनही तुम्ही अशा प्रकारची सुंदर अशी गाठी तयार करू शकता. तर हा दोरा आपल्याला व्यवस्थित असा या वाट्यांवरती पसरून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या आप्पेपात्राच्या कडीच्या वाट्यांमध्ये गाठी बनवून घ्यायची आहे, परंतु जर पाक शिल्लक राहिला तर आपण यामध्येही टाकणार आहोत. आता इथे आपण एक पातेलं घेतलं आहे. या पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतली आहे. त्यामध्ये साखरेच्या व वरती येईल एवढं पाणी टाकून घेतलं आहे, कारण याचा आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यामुळे जास्त पाण्याची गरज भासणार नाही. इथे आता आपण गॅस ऑन केलेला आहे. गॅस ऑन करून यावर हे पातेलं ठेवलं आहे.
आता याचा आपल्याला पाक व्यवस्थितपणे सतत ढवळत ढवळत तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, अर्धवट साखर विरघळली गेलेली आहे. आता आपल्याला अशा प्रकारे सतत ढवळत हा पाक पूर्णपणे तयार करून घ्यायचा आहे. या पाकाला दोन तीन मिनिटांनंतर उकळी आलेली आहे. आता आपल्याला या पाकामध्ये दोन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यामुळे काय होतं, या पाकामध्ये जी मळी असते ती वरती येते. पाहू शकता तुम्ही, या पातेल्यामध्ये जो फेस आलेला आहे त्यामध्ये ती मळी वरती येते. आता ही आपल्याला या चमच्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या अशा झाऱ्याच्या साहाय्याने ही वरची मळी काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या गाठी एकदम पांढऱ्या शुभ्र तयार होतात. दूध टाकल्यामुळे ही मळी अलगद अशी वेगळी होते आणि गाठ्या अतिशय पांढऱ्या शुभ्र तयार होतात. ही मळी आपण या प्लेटमध्ये काढून घे घेतली आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे इथे मळी काढून झालेली आहे. आपल्याला पुन्हा हा पाक व्यवस्थित असा घट्ट करून घ्यायचा आहे. या पाकाचा एक गोळा तयार झाला पाहिजे एवढा आपल्याला पाक या पद्धतीने बनवायचा आहे. पाहू शकता तुम्ही, अजून पाक व्यवस्थित झालेला नाही. दोन चार मिनिटे आपल्याला हे सतत ढवळत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. झाऱ्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचे आहे, नाहीतर खाली साखर तयार होते. इथे पहा, एका वाटीमध्ये मी पाणी घेतलंय, त्यामध्ये हा पाक थोडासा टाकून पाहायचा आहे. ही गोळी एकदम कडक होत नाही, लवचिक होते, म्हणजे पाक होण्यास थोडा वेळ लागणार आहे. आता पहा, एक मिनिटानंतर ही पूर्णपणे कडक गोळी झालेली आहे, म्हणजे आपला पाक हा पूर्णपणे अगदी तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, इथे गोळी दिसत आहे. आता ही गोळी यामध्ये टाकून घेतली आणि हा पाक आपल्याला लगेचच या आप्पे पात्रांमध्ये टाकून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर पातेल्यामध्येच साखर तयार होते.
पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हे आपल्याला एक एक चमचा सर्व कडीच्या वाट्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली गाठी ही अगदी व्यवस्थित अशी तयार होईल. आता हा आपल्याला उरलेला पाक आपण मध्येही तूप लावून घेतलं होतं. दोन वाट्यांमध्ये बसेल एवढा पाक शिल्लक आहे. आता हा पाक आपण यामध्ये टाकून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही शेवटी शेवटी लगेच याचा पाक घट्ट व्हायला लागलेला आहे. यामध्ये आपण हे सर्व टाकलेलं आहे. आता हे आपल्याला रूम टेम्परेचरवरती असंच पाच ते दहा मिनिटं ठेवून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. ह्या घट्ट अशा घाट गाठी तयार होतील. आता ह्या गाठी आपण काढून घेऊ. अशाच जर ओढल्या तर त्यातील दोरा निसटण्याची शक्यता असते, त्यामुळे अलगद आपण चमच्याच्या सहाय्याने ह्या गाठी काढून घेऊ. पाहू शकता तुम्ही किती सुंदर गाठी तयार झाली आहे ते. ह्या सर्व गाठी आपण व्यवस्थितपणे चमच्याच्या सहाय्याने काढून घेणार आहोत. पहा किती छान गाठी तयार झाली आहे ती. हे पहा, आपण मध्ये टाकलेलं सारण याची किती कडक गाठी तयार झाली आहे ती, अगदी दुकानात मिळते तशी. हे तुम्हाला मी फोडून दाखवते तेव्हा तुमच्या लक्षात येईल किती छान गाठी तयार झाली आहे ते. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसह.